मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर पोलीस भरती संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर police bharti ground संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली की ग्राउंड या तारखेला सुरू होणार आहे. परंतु याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की आता एक्झॅक्टली सुरू होणार आहे किंवा मित्रांनो सुरू होऊ शकत नाही आहे, त्याच्यामागचं काय कारण आहे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात काय अपडेट आहे आणि विद्यार्थ्यांकडून निकाल लागला किंवा नाही ते मी तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आणि हॉल तिकीट कधीपर्यंत येईल, त्याच्यानंतर एक नवीन परिपत्रक आलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मुंबईचं ग्राउंड कधीपासून सुरू होईल, ग्राउंड तुम्ही कधी मित्रांनो देऊ शकतात मुंबईला, मेन मुंबई म्हणजे CP Mumbai मित्रांनो. तर सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला याच व्हिडिओमध्ये अपडेट पाहायला भेटणार आहे ग्राउंड संदर्भात. तर व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. या ठिकाणाचं ग्राउंड आता सुरू होणार आहे. जे काही मित्रांनो 3-4 जिल्ह्यांची माहिती समोर आलेली आहे त्यांचं आणि बाकीच्यांचं कधी होईल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. न स्किप करता त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा. police bharti संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, मेन मुद्दा जो काही आहे मित्रांनो तो म्हणजे ग्राउंडला सुरुवात होणं. बस ग्राउंडला जर सुरुवात झाली म्हणजे ऑटोमॅटिक सगळं. तर बघा, वयोमर्यादा संदर्भात आता मित्रांनो विषय संपला का असा भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. तर बघा मित्रांनो, मेन मुद्दा म्हणजे मित्रांनो हेच आहे की जर police bharti ground आहे, लक्षात घ्या, जर पोलीस भरती ग्राउंडला सुरुवात झाली तर मित्रांनो वयोमर्यादा पूर्ण विषय संपून जाईल, लक्षात घ्या. कारण ग्राउंडला सुरुवात झाली म्हटल्यावर मित्रांनो ज्यांची वयोमर्यादा संपली आहे त्यांना संधी भेटेल का नाही भेटेल याचा पोलीस भरतीची कुठलाही संबंध राहणार नाही आहे, कारण ती केस टाकलेली आहे त्याच्यावरती निर्णय होणारच नाही आहे. आणि ग्राउंडच्या डेट जर समोर आलेल्या आहे, ग्राउंड घ्यायला सुरुवात एकदा झाली तर मग तो मुद्दा डायरेक्टली मित्रांनो मागं ढकलला जाणार आहे, तो मागच मुद्दा राहून जाईल वयोमर्यादा वाढवून द्यायची किंवा नाही. मग याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होईल, लक्षात घ्या. ग्राउंडला जर का सुरुवात झाली आणि मित्रांनो ग्राउंडला सुरुवात होण्याच्या अगोदर जर का मित्रांनो वयोमर्यादा निर्णय आला मित्रांनो न्यायालयाचा तर मग वाढून भेटू शकते, फॉर्म डबल भरले जाऊ शकतात. आता 10 तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे, तर लक्षात घ्या आता आपल्याजवळ फक्त मित्रांनो 7 ते 8 दिवसांचा कालावधी शिल्लक आहे की निर्णय होऊ शकतो. म्हणून मित्रांनो या वेळेमध्ये जर निर्णय झाला तर विद्यार्थ्यांना संधी भेटेल, नाही तर मग तुम्हाला विषय सोडावा लागेल की वयोमर्यादा वाढून संधी भेटेल का मित्रांनो, कारण ग्राउंडला ऑलरेडी सुरुवात होऊन जाईल 10 तारखेपासून. मग हॉल तिकीट कधीपर्यंत येईल लक्षात घ्या. ठीक आहे, आता ते मी तुम्हाला नंतर सांगतो. त्याच्या अगोदर बघा नाशिकचं पण ग्राउंड सुरू होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर अपडेट आलेली आहे, पाहू शकतात की रत्नागिरीचं, त्याच्यानंतर कोल्हापूरचं, त्याच्यानंतर साताऱ्याचं ग्राउंड सुरू होणार आहे. अनेक ठिकाणाचे अपडेट आलेले आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जे काही हॉल तिकीट आहे ते लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला कशा पद्धतीने चेक करायचं आहे. हॉल तिकीट मित्रांनो तुम्हाला डायरेक्टली SMS येईल की तुमचं पोलीस भरतीचं ग्राउंड होईल आणि हॉल तिकीट तुम्हाला या या दिवशी तुमचं जाहीर होऊन जाईल मित्रांनो. तिथं तुम्हाला वेबसाईट पाहायची आहे, लक्षात घ्या. आता ते जर ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार की कशा पद्धतीने तुम्ही डाउनलोड करू शकता, ते पाहू शकतात मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मुंबईच्या ग्राउंड संदर्भात परिपत्रक काय आहे, मुंबईचं ग्राउंड कधीपर्यंत सुरू होईल सर, असा भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. तर बघा, मुंबईला जे काही अर्जांची संख्या आहे ती प्रचंड आलेली आहे मित्रांनो, 3.5 ते 3.75 लाख, जवळपास 4 लाख पकडा, ठीक आहे, एवढे अर्ज आलेले आहे. आता एवढ्या विद्यार्थ्यांचं जे काही ग्राउंड आहे त्याचं नियोजन तंतोतंत करावं लागणार आहे. कारण लक्षात घ्या मित्रांनो, आता समजा पुणे झालं, त्याच्यानंतर मित्रांनो बुलढाणा, जळगाव या ठिकाणी काय मित्रांनो विद्यार्थ्यांनी कमी अर्ज केलेले, म्हणजे मुंबईला 4 लाख आहे, 4 लाखापेक्षा भरपूर कमी अनेक ठिकाणी अर्ज आलेले आहे मित्रांनो, जेवढे पण जिल्हे तेवढे, फक्त मुंबईला जास्त जागा आहे त्याच्यामुळे तिथे अर्ज जास्त आलेले. मग लक्षात घ्या, पाणी पावसाळ्याचा मित्रांनो हा कालावधी आहे आणि लक्षात घ्या या जिल्ह्यांमध्ये अर्ज कमी आलेले आहे, तर इथं मित्रांनो पाणी पावसाळ्याचा विचार करून ग्राउंड सुरू होऊ शकतं आणि लवकरात लवकर ती प्रोसेस पार पण पडून जाईल. परंतु मुंबईच्या बाबतीत असं नाही आहे, तिथं अर्ज भरपूर आलेले आहे. आता समजा पाऊस पडला नाही, त्यांनी जर ग्राउंड घेऊन टाकलं, पहिला टप्पा दुसरा टप्पा घेतला आणि तिसऱ्या टप्प्याच्या वेळेस जर पाऊस पडला, आता समजा हॉल तिकीट विद्यार्थ्यांचं येऊन गेलं आणि त्याच्यामध्ये पाणी पडला, विद्यार्थी ग्राउंडला जात आहे, तर मित्रांनो ते ग्राउंड रद्द होईल, कॅन्सल होईल. मग नंतर त्यांना कधी ग्राउंड द्यायचं, काय द्यायचं, त्यांना कधी संधी भेटेल, मग मित्रांनो त्याच्यामुळे त्यांची फिरफिर होईल, त्यांना पैशांचं पण नुकसान होईल किंवा मित्रांनो त्यांची इकडं तिकडं फिरफार होणार आहे मित्रांनो, म्हणजे त्यांना फिरावं लागणार आहे तेवढं. मग नवीन हॉल तिकीट कधी येतं, काय येतं, मग त्यांचं ग्राउंड कधी होईल, त्याचं परिपत्रक, मग विद्यार्थ्यांना वापस कधी संधी भेटेल. तर अशा अनेक अडचणी मित्रांनो मुंबईच्या बाबतीत विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी पण आलेले आहे आणि यावर्षीसुद्धा मित्रांनो लक्षात घ्या, यावर्षीसुद्धा येऊ शकतात. त्याच्यामुळे त्याचं जे काही नियोजन आहे तर ते लेट होईल मित्रांनो, लक्षात घ्या. मुंबईचं अगोदर अदर जे काही मी तुम्हाला जिल्हे सांगितलं त्याचं ग्राउंड होईल, नंतर मुंबईचं होईल मित्रांनो, पावसाळ्याचा विचार करून, पाण्याचा विचार करून, ठीक आहे, लक्षात घ्या. अजून त्या बाबतीत अपडेट आलेली नाही आहे. आणि राहिला प्रश्न हॉल तिकीटचा, तर मुंबईचं जे काही हॉल तिकीट आहे ते येण्यासाठी उशीरच लागेल, त्याचं ग्राउंड जर उशिरा होणार आहे म्हटल्यावर त्याचं हॉल तिकीट पण त्यावेळेस येईल. आता हॉल तिकीट मित्रांनो 10 तारखेच्या आत तुमची येऊन जातील, 10ला ग्राउंड सुरू होणार म्हणजे 6-7लाच तुमचे हॉल तिकीट येऊन जातील आणि जसे येतील तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे, लक्षात घ्या. 6 ते 7 दिवसांचा कालावधी अजून शिल्लक आहे मित्रांनो, लक्षात घ्या ग्राउंड सुरू होण्यासाठी. आणि जर का मित्रांनो निर्णय झाला न्यायालयाचा की वयोमर्यादा वाढवून द्यायची, मग ग्राउंड पुढं ढकललं जाऊ शकतं. आणि जर मित्रांनो निर्णय झाला नाही आणि ग्राउंडला जर सुरुवात झाली मग वयोमर्यादा वाढून भेटू शकत नाही, तुम्हाला तो विषय सोडून द्यावा लागेल, ठीक आहे, लक्षात घ्या. सांगण्याचं तात्पर्य जसंही निर्णय होईल तशा मी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे वेळोवेळी, त्यामुळे अपडेटमध्ये राहा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.